पाच अगदी महत्त्वाच्या गोष्टी सांगतो न्युमोनियाबद्दल, स्पेशली तुम्हाला जर सोबत कोमॉर्बिडिटीज असतील, जशा की डायबिटीज किंवा Hypertension, हार्ट, लिव्हर, किडनीच्या काही इश्यूज आहेत. Countdown of top five things to know. Number 5, तुमची BP आणि डायबिटीसची औषधं ॲब्रप्टली थांबवू नका डॉक्टरला न विचारता. नंबर 4, इम्पॉर्टंट, न्यूट्रिशन आणि शुगर कंट्रोल. शुगर जर स्टेबल असेल तर रिकव्हरी लवकर होते. त्यामुळे डाएटमध्ये प्रोटीन महत्त्वाचं आहे, हायड्रेशन महत्त्वाचं आहे. Avoid smoking, alcohol and junk food. Number 3, important, vaccination and prevention. Prevention is better than hospitalization. फ्लूची vaccine available आहे दरवर्षी आणि न्यूमोकोकल वॅक्सिनसुद्धा महत्त्वाची आहे. न्यूमोकोकस ते बॅक्टेरिया आहे जे pneumonia कॉज करतं, म्हणजे न्युमोनियासाठी कारणीभूत आहे. Number 2 important thing to know for comorbid patients, न्युमोनियाचे early symptoms खूप सटल असतात, लेस ऑब्वियस. ताप, थंडी, खोकला किंवा धाप लागत असेल तर असे सिमटम्स बिलकुल अंगावरती काढू नका, लगेच डॉक्टरांना भेटा. सिमटम्सवरून माइल्ड वाटत असले तरी आजार आतमध्ये गंभीर असू शकतो आणि कधी कधी सिमटम्स वेगळे पण असू शकतात, नॉन स्पेसिफिक, जसं की कन्फ्युजन, थकवा किंवा भूक लागत नाही. आणि नंबर 1, सगळ्यात महत्त्वाचं, नीट लक्ष देऊन ऐका. Pneumonia is more dangerous in diabetics. Immune सिस्टमच weak असते. That's why you are at more risk. Treatment आणि रिकव्हरीसाठी खूप वेळ लागू शकतो. कॉम्प्लिकेशनचे चान्सेस जास्त असतात आणि कॉम्प्लिकेशन सिव्हिअर होऊ शकतात, अफेक्टिंग अदर ऑर्गन्स. म्हणून कुठलेच सिमटम्स अंगावरती काढू नका, लगेच डॉक्टरांना भेटा.